नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्रजीची पूर्वपरीक्षेची प्रश्नपत्रिका S S C board exam दोन हजार चोवीससाठी आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका ऐंशी गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला तीन तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता दहावी इंग्रजी section one question one language स्टडीसाठी हा पहिला प्रश्न आहे आपला. आठ गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी सहा प्रश्न विचारलेले आहेत आणि त्यापैकी कोणतेही चार लिहायचे आहेत दोन दोन गुणांसाठी. बघा सर्व प्रश्न काळजीपूर्वक. सर्व प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढचे प्रश्न, त्यानंतर बी भाग do as directed, त्यासाठी विचारलेले प्रश्न पहा आणि त्यांची उत्तरं पण. त्यानंतर section one second question two, passage दिलेत आपल्याला पाठ्यपुस्तकातले आणि त्यावर आधारित आपल्याला कृती सॉल्व्ह करायची आहेत. बघा प्रश्न दुसऱ्या एमध्ये दहा गुणांचा असेल आपला आणि त्यासाठी आपल्याला एक पॅसेज दिला जाईल पाठ्यपुस्तकातला आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. पॅसेजमधूनच उत्तरं शोधून लिहायची आहेत. त्यानंतर त्याच पॅस पॅसेजवर आधारित पुढच्या कृती सूचनेप्रमाणे आपल्याला उत्तरं लिहायची आहेत. ए टू, ए थ्री आणि ए फोर आणि प्लस ए फाईव्ह सोडवायचा आहे आपल्याला. त्यानंतर क्वेश्चन टू बी भाग बघा, त्यातही आपल्याला एक पॅसेज दिलेला आहे दहा गुणांसाठी आणि त्यावर आधारित कृती बी वन चुकीबरोबर ओळखायची आहेत विधानं पॅसेजच्या आधारे. त्यानंतर बी, बी टू या पद्धतीने सोडवा. बी थ्री, बी फोर आणि बी फाईव्ह. त्यानंतर क्वेश्चन थ्री पाच गुणांसाठी. ए टू बघा, पोएम दिली आपल्याला, त्यावर आधारित कृती सोडवायची. क्वेश्चन थ्री बीमध्ये पण एक पोएम दिलेली आहे, the world is mine, ती वाचायची आहे आणि त्यानंतर त्यावर आधारित पाच गुणांसाठी ज्या काही कृती आपल्याला विचारलेल्या आहेत, प्रश्न विचारलेले ते आपण सोडवायचे आहेत. बघा या ठिकाणी कवितेचं नाव, लेखकाचं नाव, कवितेचा विषय, मध्यवर्ती कल्पना आणि संदेश.
या पद्धतीने लिहायचं आहे. त्यानंतर पुढचा सेक्शन फोर, पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा पॅसेज आपल्याला या ठिकाणी विचारला जाईल दहा गुणांसाठी. बघा तो आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहायची असतील. ए फोर, त्यानंतर question four B summary writing, section five writing skill letter writing पाच गुणांसाठी, question five B dialogue writing, बीमध्ये complete the dialogue, त्यानंतर ड्राफ्टिंग स्पीच लिहायचं आहे दिलेल्या कृतीच्या आधारे. क्वेश्चन सिक्स हा इन्फॉर्मेशन ट्रान्सफरसाठी असेल. दिलेले मुद्दे वाचा आणि त्यावर आधारित उत्तर लिहा. त्याचा किंवाचा प्रश्न आहे, verbal to non verbal. Question सिक्सचा बी भाग, expand the theme, news report, developing a story, त्यानंतर section six, skill development, translation. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीचा इंग्लिश विषयाचा पेपर आपण सॉल्व केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.